नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फोर tuxes blouse शिवणार आहोत. तर बघा, मी एकत्र चार ब्लाऊज cutting करते. आता ह्या ब्लाऊजची साडेतेरा उंची आहे आणि छत्तीसची छाती आहे. तर मी पूर्ण मापं घेतलेले आहेत. बघा, साडेपाचचं शोल्डर टाकून सहा इंचाचा मोंढा घेऊन पूर्ण मोंढ्याला सव्वा इंचाची गोलाई देऊन पूर्ण मागचा पार्ट मी आखलेला आहे. आता हे काय आहे बघा, चार ब्लाऊज एकत्र कटते कट करते म्हणून थोडंसं जड जाते, पण एकत्र कट केले ना जरा सोपं पडतं आणि एकत्र ब्लाऊज होऊन कट करून होऊन जातात. आता काय करायचं आहे, आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. तर आता इथे फोर टक्स टाकायचा आहे. तर मागचा पार्ट मी जशाच तसा आखून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, मोंढ्याला आकार थोडासा कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे सव्वा इंचाचा होता ते एका इंचाचा करायचा आहे आणि उंची पाऊण इंचानी वाढून घ्यायची, कारण इथं फोर टक्स आहे, क्रॉसपट्टी आहे म्हणून हे पाऊण इंचाचं अंतर आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. तर साडेतीन इंचाची क्रॉसपट्टी घेतलेली आहे मी आणि आता इथं आपल्याला फोर टक्सची मापं टाकायची. तर पहिला साडेतीन इंचावरती अंतर टाकून दुसरा अडीच इंचावरती पूर्ण अडीच अडीच इंचावरती अंतर टाकून मी हे चार टक्स टाकून घेत आहे बघा. तर उभा आता इथं अडीच इंचावरती टाकला आहे आणि हे चार टक्स आता एकमेकांना जुळून घेतलेत. त्यानंतर सहाचा गळा करायचा आहे म्हणून मी सहावरती माप टाकलं आणि सव्वा दोन इंचाची गळा रुंदी दिली. आता इथं आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे, कारण इथं टक्स टाकल्या गेल्यामुळं आपल्याला एक इंच एक्स्ट्राचा अंतर घ्यावं लागतं. तर आता इथं पूर्ण फोर टक्सची आणि आपली मापे टाकून झालेले आहेत आणि हे चार ब्लाऊज एकत्र कट करते म्हणून थोडंसं जड जाते, पण आता हे एकत्र कट केले ना का एकदा काम cutting झाली की मग शिवायला सोपं जातं म्हणून मी एकत्र कट करून घेत आहे. आता हे चारही पार्ट कट करून झालेत. आता हे चारही पार्ट मी एका बाजूला काढून घेते. तर आता हे चारही पार्ट आपल्याला वेगवेगळे मोजून वेगवेगळे भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर आता हे दोन्ही जॉईंट आहेत म्हणून मी हे एकत्र कट करून घेते. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. आता हे असे बाजूला काढून घेतले ना का शिवायला जरा सोपं जातं. आता राहिल्यात फक्त क्रॉसपट्ट्या अजून दोन कट करायच्या, कारण हे साधे ब्लाऊज आहेत तर चार क्रॉसपट्ट्या आता आपल्याला ह्या एकाच कपड्याच्या कट कराव्या लागतात. आता हे पूर्ण ब्लाऊज कट करून झालेला आहे. आता मी फक्त तुम्हाला फोर टक्स कसे टाकायचे हे एक पार्ट दाखवते. तर आता हे बघा, अडीच इंचावरती माप टाकलेलं होतं मी, तेवढंच आपल्याला इथं टक्स मारून घ्यायचं आहे. आता इथं एक इंच मी दुमडून घेतलेला आहे, फक्त जे समोरचा आपला खालचा पार्ट असतो तेवढ्यालाच. तर बाकीच्या आपल्याला अर्धा इंचापेक्षाही कमी म्हणजे पाव इंचापेक्षाही कमी आपल्याला जोडून घ्यायचे आहेत चार टक्स. तर आता हे एक मोंढ्यातला टक्स आहे तोही टाकून घेते मी. त्यानंतर आता बघा अशा प्रकारे आपला हे ब्लाऊज फोर टक्सचा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर ही क्रॉसपट्टी आता मी एकत्र जोडून घेते दोन्ही पण. तर बघा, पहिले खालच्या साईडला एक क्रॉसपट्टी ठेवायची, त्यावरती एक क्रॉसपट्टी ठेवायची आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या एकत्र जोडून घ्यायच्या.
आता हे दोन्ही क्रॉसपट्ट्या एकत्र जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता खालच्या साईडनं दुसरी क्रॉसपट्टीचा भाग दुसरा भाग जोडायचा. तर बघा मी अशा प्रकारे दोन्ही भाग जोडून घेते. आता हे भाग जो आहे आपण जोडलेला फोर टक्सचा तो आतमध्ये सोडून द्यायचा आहे, त्यावरती शिलाई येऊ नये एवढी काळजी घ्याय घ्यावी लागते आपल्याला. आता हे मी भाग सरळ करून घेते, म्हणजे आपल्या ज्या क्रॉसपट्ट्या आहेत तो पण भाग आपला सरळ होऊन जातो. आता ही डावी बाजू आहे, म्हणजे घातल्या उजवी बाजू होते, तर इथं मला हुकं लावायचे आहेत, तर हुकाला पट्टी काढते. दीड इंचाची पट्टी आहे ही, एक साईड दुमडून घ्यायची. साधा ब्लाऊज म्हटलं की अर्धा किंवा पाऊण इंचामध्ये पाऊण तासामध्ये पूर्ण ब्लाऊज होऊन जातो बघा. तर असे मी चार ब्लाऊज आता शिवणार आहे. तर किती वेळ लागतो काय माहिती, एक दीड तास किंवा दोन तास लागतील जास्तीत जास्त. आता इथं हुकपट्टी आहे म्हणून उलट दिशेनं सरळ दिशेनं जोडून घेतली आणि मग उलट दिशेनं आपल्याला हिला फोल्ड करून घ्यायचं असतं. त्यानंतर काय करायचं आहे बघा, मापाचं ब्लाऊज घेऊन गळा मोजून घ्यायचा आहे. आता जो समोरचा गळा आहे तो शक्यतोवर मापाच्या ब्लाऊजवरूनच मोजायचा, नाहीतर मग कस्टमरचं अंगावरचं माप घ्यावं लागतं. तर त्यानुसार जरी घेतलं तरी बी आपला गळा एकदम व्यवस्थित येतो. आता बघा हे कटोरी ब्लाऊज आहे म्हणून मी थोडासा कमी भाग कट करून घेते. मापाला कटोरी ब्लाऊज दिलेला होता.